कर्नाटकच्या धर्तीवर राज्यात हा कायदा करा असं विजय वडेट्टीवारांनी राज्य सरकारकडे मागणी केली. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात हा मुद्दा असणार असं देखील वडेट्टीवार म्हणाले. सरकार आल्यास हा कायदा आणणार असल्याची माहिती देखील वडेट्टीवार यांनी दिली. कर्नाटकच्या धर्तीवर राज्यात देखील हा कायदा करा अशी मागणी आता विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारकडे केली. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये हा मुद्दा असणार असं म्हटलंय. सोबत सरकार आल्यास हा कायदा आणणार असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
नियमाच्या पलीकडे नियमाचं रूपांतर कायद्यात करण्याची आवश्यकता आहे, जे कर्नाटक सरकारने केलं आहे की स्थानिकांनाच रोजगार पहिल्यांदा उपलब्ध झाला पाहिजे. आम्ही सरकारला सांगतोय की अध्यादेश काढा आणि कर्नाटक गव्हर्नमेंटच्या धर्तीवर तुम्ही स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी निर्णय घ्या. आम्ही त्यांचं स्वागत करू. आम्ही तर आमच्या अजेंडामध्ये, आमच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये हा मुद्दा घेणारच आहोत की स्थानिकांना प्राधान्य हा कायदा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही करणार आहोत. आमची पहिली प्रायोरिटी राहील हा कायदा करायची.
Zee twenty-four taas.